सिनिअर IPS officer Y Puran Kumar यांच्या आत्महत्येची बातमी आली आणि पोलीस दलामध्ये खळबळ उडाली आहे. पण IPS officer Kumar यांनी एवढा टोकाचा निर्णय का घेतला हा प्रश्नच आहे. या प्रकरणानंतर चौकशी सुरू झाली आहे. त्यांची 9 पानी सुसाईड नोटही सापडली आणि या प्रकरणी 14 अधिकाऱ्यांवर FIR झाली. पण हे प्रकरण दिसतंय तितकं साधं सुद्धा नाहीये. ही संपूर्ण केस समजून घ्या या व्हिडिओमधून. तर चंदीगडच्या सेक्टर 11 येथील सरकारी बंगल्यात IPS officer Y Puran Kumar आणि त्यांची पत्नी अमनीत पी कुमार, ज्या की एक IAS officer आहेत, त्यांची 17 वर्षांची मुलगी असं कुटुंब इथं राहत होतं. त्यांची दुसरी मुलगी अमेरिकेत शिक्षण घेत आहे. 7 ऑक्टोबर रोजी दुपारी 1:30 वाजता याच बंगल्याच्या बेसमेंटमध्ये IPS officer Kumar यांचा मृतदेह हा रक्ताच्या थारोळ्यात आढळला. सगळ्यात आधी त्यांच्या 17 वर्षांच्या मुलीने आपल्या वडिलांना तळघरात सोफ्यावर मृत अवस्थेत पाहिलं आणि तिने तात्काळ पोलिसांना ही माहिती दिली. त्यानंतर चंदीगड पोलीस अधिकारी आणि फॉरेन्सिक टीम ही ताबडतोब घटनास्थळी दाखल झाली. IAS ऑफिसरने स्वतःला सर्व्हिस रिव्हॉल्व्हरने डोक्याच्या उजव्या बाजूला स्वतःवरती गोळी झाडली होती. हा मृतदेह पोस्टमार्टमसाठी पाठवण्यात आला. तेव्हा मृतदेहाशेजारी एक सर्व्हिस रिव्हॉल्व्हर आणि 9 पानांची चिठ्ठी आढळली. ही घटना घडली तेव्हा त्यांच्या पत्नी IAS अधिकारी अमनीत कुमार या जपान दौऱ्यावरती होत्या. हे पाऊल उचलण्याआधी कुमार यांनी आपल्या पत्नीला 15 फोन कॉल केले होते, पण दौऱ्यावरती असल्यामुळं अमनीत कुमार यांना ते फोन कॉल्स अटेंड करता आले नाही. पण घडलेली घटना त्यांना कळवण्यात आली, त्यानंतर त्या लागलीच परत आल्या. त्यांनी मुख्यमंत्री नायब सैनी यांच्याकडे न्याय मिळण्याची मागणी केली. जोपर्यंत त्यांच्या पतीने सुसाईड नोटमध्ये उल्लेख केलेल्या लोकांविरुद्ध FIR दाखल होत नाही तोपर्यंत त्या अंतिम संस्कार करणार नाही असं त्यांनी पोलिसांना बजावलं होतं आणि त्याप्रमाणे त्या अधिकाऱ्यांवरती FIR दाखल झाली आहे. पुरण कुमार यांनी गोळी झाडण्याआधी सुसाईड नोट त्यांच्या पत्नी आणि 2 अधिकाऱ्यांना पाठवली होती. पुरण कुमार यांनी घटनास्थळी एक मृत्यूपत्र देखील सोडलेलं. मृत्यूपत्र हे 6 ऑक्टोबर रोजी त्यांनी लिहिलं होतं. त्या मृत्यूपत्रात त्यांनी त्यांची सर्व मालमत्ता त्यांच्या पत्नीच्या नावावरती केल्याचं स्पष्ट होतंय. तो सुसाईड नोट ही 7 ऑक्टोबर म्हणजे घटनेच्या दिवशी लिहिलेली होती. याच नोटवरनं आता हळूहळू सगळ्या गोष्टी उलगडू लागल्या. त्यामध्ये त्यांनी अनेक धक्कादायक खुलासे केलेत. जातीय भेदभाव, सार्वजनिक अपमान आणि मानसिक छळाचा अनुभव मला 2020 मध्ये अंबाला पोलीस ठाण्यातील एका घटनेपासून सुरू झाला. तत्कालीन DGP Manoj Yadav यांनी हा सिलसिला सुरू ठेवलाय आणि आजही इतर वरिष्ठ अधिकारी त्याच पद्धतीने वागत आहेत. माझ्या वडिलांचा मृत्यू होत असताना मला अर्जित रजा मंजूर करण्यात आली नाही, त्यामुळे मी त्यांना शेवटचं भेटू शकलो नाही. या अन्यायाचा मला आजवर मानसिक त्रास होत आहे. यामुळे मानसिकदृष्ट्या मी कोलमडलोय. या त्रासाला कंटाळून त्यांनी आत्महत्या करण्याचा निर्णय घेतला असल्याचं या नोटमधनं कळतंय. कुमार यांच्या पत्नी त्यांचा असा आरोप आहे की ही सामान्य आत्महत्या नाहीये. माझे पती अनुसूचित जातीतील अधिकारी होते, त्यामुळे काही वरिष्ठ अधिकाऱ्यांनी त्यांचा पद्धतशीरपणे छळ केला.
त्या अधिकाऱ्यांनी आपला पदसत्तेचा गैरवापर करून मानसिक त्रास दिला, त्यामुळेच माझ्या पतीसमोर आत्महत्येशिवाय दुसरा पर्याय उरला नाही, असं त्यांचं म्हणणं आहे. तर एका सिनियर IAS अधिकाऱ्याने दिलेल्या माहितीनुसार अनुसूचित जाती समुदायातील असलेले वरिष्ठ IPS अधिकारी पुरण कुमार यांचा बऱ्याच काळापासून छळ केला जात होता. त्यांच्या सिनियरिटीकडे दुर्लक्ष करण्यात आलं होतं. त्यांना नॉन केडर पोस्टिंगही देण्यात आलं होतं. मार्च 2023 मध्ये त्यांना IG home guard म्हणून नियुक्त करण्यात आलेलं. ऑक्टोबर 2023 मध्ये पुरण कुमार यांनी मुख्य सचिवांकडे नॉन केडर अस्तित्वात नसलेल्या पदांवर नियुक्त केल्याबद्दल तक्रार केली होती. 9 महिन्यानंतर नोव्हेंबर 2023 मध्ये प्रशासकीय फेरबदलात पुरण कुमार यांची IG म्हणून नियुक्ती करण्यात आली. जरी हे कॅडर पद असलं तरी ते पोलीस विभागात मुख्य प्रवाहातील पद मानलं जात नाही, असा खुलासा एका अधिकाऱ्याने केलाय. सातत्याने डावलल्यानंतर एप्रिल 2025 मध्ये पुरण कुमार यांनी रोहतक रेंजच्या IG म्हणून मुख्य प्रवाहातील पोस्टिंग मिळवण्यात यश मिळवलं. तेव्हा त्यांना त्रास देणाऱ्या सिनियर अधिकाऱ्यांनी कोणत्याही किमतीत पुरण कुमार यांना खाली आणण्याचा प्रयत्न केला. याच इंटरनल पॉलिटिक्सला बळी पडलेल्या पुरण कुमार यांना 29 सप्टेंबर 2025 रोजी रोहतक रेंजच्या IG पदावरनं काढून टाकण्यात आलं आणि त्यांची सुनारिया इथल्या पोलीस ट्रेनिंग कॉलेजमध्ये बदली करण्यात आली. तिथं ड्युटीवरती रुजू झाल्यानंतर पुरण कुमार 2 ऑक्टोबर रोजी 5 दिवसांच्या रजेवर गेल्या. सुट्टी संपून ते 8 ऑक्टोबर रोजी ड्युटीवरती रुजू होणार होते, पण त्याच्या एक दिवस आधी म्हणजे 7 ऑक्टोबर रोजी त्यांनी स्वतःवरती गोळी झाडून आत्महत्या केली. पण असं नाहीये की वरिष्ठांनी त्रास दिला की लागलीच त्यांनी हे टोकाचं पाऊल उचललं. त्यांनी हा टोकाचा निर्णय घेण्यापूर्वी अनेकदा वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या विरोधात आणि सिस्टीमच्या विरोधात आवाज उठवला. त्यांनी कित्येक वर्ष सिस्टमॅटिक ह्युमिलेशन आणि हॅरासमेंटला तोंड दिलं. IPS officer Puran Kumar यांची कारकीर्द ही आजवर वादानी आणि संघर्षाने भरलेली होती. जुलै 2020 मध्ये त्यांनी तत्कालीन DGP Manoj Yadav यांच्यावरती जातीय भेदभावामुळं आणि वैयक्तिक वैमनस्यामुळं त्यांना जाणून बुजून लक्ष्य केलं जात असल्याचा गंभीर आरोप केला होता. त्यांना अनेकदा त्यांच्या कॅडर बाहेर पोस्टिंग देण्यात आल्याचाही त्यांनी आरोप केला होता. इतकंच नाही तर पुरण कुमार यांनी गृह विभागाचे अतिरिक्त मुख्य सचिव राजीव अरोरा यांच्यावरती पक्षपाती तपास अहवाल तयार केल्याचाही आरोप केला होता. त्यांनी या संदर्भात हरियाणा हायकोर्टात अनेक याचिका दाखल केल्या होत्या. पोलीस विभागातील पदांची निर्मिती, अधिकाऱ्यांच्या बदल्या आणि घरांचं वाटप यासारख्या प्रशासकीय निर्णयांच्या वैधतेवरतीच त्यांनी हायकोर्टात प्रश्नचिन्ह उपस्थित केलं होतं. वित्त विभागाच्या परवानगीशिवाय नवीन पोलीस पद निर्माण करण्याचा हरियाणा सरकारच्या आदेशालाच त्यांनी आव्हान दिलं होतं. एकाच अधिकाऱ्याला 2 सरकारी निवासस्थानं देणं हे नियमांचं उल्लंघन आहे असा मुद्दाही त्यांनी उपस्थित केला होता, जो की मुद्दा व्हॅलिड समजला जातो. हेच नाही तर 2024 मध्ये त्यांनी DGP Shatrughan Kapoor यांच्या विरुद्ध निवडणूक आयोगाला पत्र लिहिलं होतं. हरियाणा पोलीस सेवा अधिकाऱ्यांच्या तात्पुरत्या बदल्या सरकारी आदेशाच्या विरुद्ध आहेत आणि त्यांची चौकशी व्हावी अशी मागणी त्यांनी केली होती.
IPS officer Kumar यांच्या सुसाईड नोटनुसार सध्याचे DGP Shatrughan Kapoor तसंच IPS अधिकारी अमिताभ धिल्लन आणि संजय कुमार यांच्याकडनं त्यांचा सतत जातीय आणि मानसिक छळ होत होता असं त्यात लिहिलंय. माझ्या विरुद्ध बनावट आणि खोट्या तक्रारी तयार केल्या जात होत्या. माझ्यासारख्या अनुसूचित जातीच्या अधिकाऱ्यांवर चालवला जाणारा हा सूडबुद्धीचा छळ आहे असं त्यांनी त्यात स्पष्ट लिहिलंय. त्यांनी पुढे म्हटलंय की मी वारंवार वरिष्ठांकडे न्यायासाठी निवेदनं दिली आहेत. मला फक्त समान वागणूक अपेक्षित होती, पण माझ्या तक्रारींकडे दुर्लक्ष करून त्या उलट माझ्याच विरोधात वापरल्या गेल्या असा आरोप त्यांनी केलाय. या सुसाईड नोटची फॉरेन्सिक तपासणी सुरू आहे. ती त्यांची सुसाईड नोट आहे का याची खातरजमा झाल्यानंतरच ती सुसाईड नोट पब्लिक करू असं पोलिसांच्या वतीने सांगण्यात आलंय. यात आणखी एक अँगल समोर आलाय, तो म्हणजे IG Puran Kumar यांच्या गनमॅनला मागे अटक करण्यात आली होती. अटक झालेल्या या प्रकरणात एका दारू कंत्राटदाराने तक्रार केली होती, ज्यामध्ये बंदूकधारी जो गनमॅन आहे तो व्यक्ती दरमहा 2 ते 2.5 लाख रुपयांची लाच मागत असल्याचा आरोप करण्यात आला होता. या प्रकरणाच्या चौकशी दरम्यान गनमॅन सुशील कुमारने पोलीस कोठडीत कबूल केलेलं की त्यांनी IPS Kumar यांच्याच सांगण्यावरनं दारू व्यावसायिकाकडनं लाच मागितली होती. यानंतर IG Puran Kumar यांना रोहतक रेंज IG पदावरनं काढून टाकण्यात आलं आणि त्यांना सुनारिया इथल्या पोलीस ट्रेनिंग कॉलेजमध्ये नियुक्त करण्यात आलेलं. खरं तर अशा पोस्टिंगला पोलीस विभागात शिक्षापद असं मानलं जातं. या त्याच प्रकरणावरनं गनमॅन सुशील कुमारी याच्या विरुद्ध पोलीस स्टेशनमध्ये FIR दाखल करण्यात आला होता. पण या गनमॅनने दिलेली कबुली ही पूरन कुमार यांच्या विरुद्ध सुरू असलेल्या षडयंत्राचाच भाग होती का? त्याने केलेला खुलासा हा खरा होता की खोटा होता? हेच प्रकरण कुमार यांच्या आत्महत्येचं कारण होतं का? असे अनेक प्रश्नांची उत्तरं लवकरच मिळतील. थोडक्यात अनुसूचित जातीच्या पार्श्वभूमीमुळे होणारा प्रशासकीय छळ एखाद्या व्यक्तीला आत्महत्येसाठी प्रवृत्त करू शकतो, मग तो व्यक्ती IG लेवलचा अधिकारी का असेना, हेच या केसमधनं हायलाईट होतंय. तुम्हाला काय वाटतं या केसबद्दल? कमेंट बॉक्समध्ये लिहून नक्की कळवा आणि अशाच माहितीपर व्हिडिओसाठी लगावबत्ती युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.